नमस्कार प्रेक्षक हो, आपल्या आवडत्या मालिकेच्या दहा तारखेच्या म्हणजे आजच्या भागात तुम्ही बघणार आहात, मारुतीनं फायनली गणीला आणि पारूला घरातून हाकलून दिले. आता तो एक कर्तव्य म्हणून अहिल्यादेवींना सांगायला दोघांना घेऊन घरात जातो. सोबत पारू, गणी आणि त्यांची बकरीही असते आणि सोबत त्यांचा ट्रंक. ते दाखवून ग मारुती सांगू लागतो, पारू आणि गणी गावाकडं चाललेत, हे घर सोडून कायमचं. पारूमुळे तुमच्या घरात भांडणं व्हायला नकोत आणि तिच्यामुळे तुम्हाला काय त्रास झाला असेल तर मी सगळ्यांतर्फे माफी मागतो. हे ऐकून सगळ्यांनाच घरी धक्का बसतो. तेव्हा अहिल्या तिच्या ॲटिट्यूडमध्येच म्हणू लागते, मी कुणालाही इकडून जायला सांगितलेलं नाही आहे आणि मी कुणाला थांबवणारही नाही आहे. हे वाक्य ऐकून पारूला खूप वाईट वाटतं. पारूला वाटलेलं असतं की मला थांबवतील, कोणीतरी म्हणेल मला की पारू जाऊ नको. नाईलाजाने पारू जाते आणि अहिल्याच्या पाया पडते. त्यानंतर ती प्रियाची गळाभेट घेते. पण हे सगळं करत असताना तिची नजर फक्त आदित्यच्या रूमकडे असते. तिला आशा असते जाता जाता का होईना आदित्यला एका नजरेनं मी बघेन. पण आदित्य काही रूममधून बाहेर येत नाही. पारू आता हुम उंबरा ओलांडून बाहेर पडते. तरीही पारू अजून एकदा वळून आदित्यच्या रूमकडे बघते. अजूनही आदित्यच्या रूमचा दरवाजा बंद असतो. आता डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंसोबतच पारू घराचा निरोप घेते. आता पारूने किर्लोस्करांचं घर कायमचं सोडलं आहे. पण अहिल्याने एका शब्दानंही पारूला थांबवलं नाही. या गोष्टीचं श्रीकांतला मात्र वाईट वाटत आहे. अहिल्या आणि श्रीकांत रूममध्ये गेल्यानंतर श्रीकांत तिला विचारतोच की तू पारूला जाऊच कसं काय दिलंस अहिल्या? अहिल्याला आदित्य आणि पारूच्या मधली जवळीक लक्षात आलेली असते. तिला तिला समजत असतं आदित्यचा कल अनुष्काकडे नाही आहे, तर तो पूर्णपणे पारूमध्ये गुंतत चालला आहे आणि ते तिला मान्य नसतं. तेव्हा ती श्रीकांतला सांगते की आदित्य आणि पारू वयाच्या एका टप्प्यात आहेत. या टप्प्यामध्ये प्रेम आणि मैत्री याच्या रेषा धूसर असतात. पारू चांगले आहे, तिनं आपल्यासाठी, आपल्या घरासाठी, आपल्या कंपनीसाठी खूप काही केले. मारुती ही आपल्या बाबतीत प्रामाणिक आहे. पण तरीही पारू या घरची मुलगी होऊ शकते, ती आदित्यची मैत्रीण होऊ शकते, पण पारू या घरची सून कधीच नाही होऊ शकत. त्यामुळे या दोघांचं नातं पुढं सरकण्याआधी, आदित्यच्या मनात दुसरं काही येण्याआधी आणि त्यानं ते डिक्लेअर करण्याआधी पारूने या घरातून जावं असंच मला वाटतं.
म्हणूनच मी पारूला थांबवलं नाही, कारण मी माझ्या सुनेची निवड ऑलरेडी केलेली आहे. माझी सून ही अनुष्काच असेल. आपल्याकडे काम करणाऱ्या माणसाची सून मला कद्यापही एक्सेप्ट नाही आहे. त्यामुळे माझी आणि माझ्या कंपनीची रेप्युटेशन खराब होऊ शकते, म्हणूनच मी पारूला थांबवलं नाही. तर प्रेक्षक हो, खरंच पारू आता घर सोडून जाईल का? आदित्य शेवटचं तरी तिला बाय म्हणायला येईल का किंवा तिला थांबवेल का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.